सनातन वैदिक विश्व हिंदू धर्म सत्य प्रात्यक्षिक पुनर्जीवन. मी काशी विश्वेश्वर सरस्वती महाराज, कल्की दत्तात्रय मंदिर, शिरूर गोंडदी पाशवाडी येथून दिनांक आठ आठ एकोणीस साठ पासून प्रचार करीत आहे. आपण विश्वक्रांती नवे ज्ञान आपण ऐका, सर्वात सांगत जा. दररोज संध्याकाळी आठ ते पाच, आठ पंधरापर्यंत किंवा जास्त वेळ असते, अवश्य लाभ घेणे. ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रोज दररोजच्या नियमाप्रमाणे आज आपण सोमरस परमेश्वर साक्षात्कार हा विषय घेणार आहोत. ओम महांतम त्वा महे अनुवापा हर्षंती सिंधवा यत गोभीम वासयिष्यसे. जेव्हा तुझ्या रसात दूध मिसळले जाते तेव्हा, सोमरसात दूध मिसळले जाते तेव्हा महान सामर्थ्यशाली असा अशा तुझी शक्ती वाढते. मोठमोठे लहान मोठमोठे जलप्रवाह तुझ्याकडे धाव घेत असतात. आता याचा अर्थ असा आहे की हा जो सोमरस आहे, ऊसाचा रस, फळांचा रस, नारळाचं पाणी, हा जो प्रमुख सोमरस आहे, ह्या सोमरसाचं शास्त्र असं आहे की हा आपण पेल्यानंतर आपला सुख शांती समाधान मिळतं. आता दुधात सोमरस दुधामध्ये म्हणजे समजा आपण साखर चहा करतो, त्यात दूध साखर टाकतो, दूध ओततो, तशावर हा सोमरस जो आहे याच्यात दूध टाकलं त्याचे सामर्थ्य शक्ती जास्त वाढते, असं यांचं म्हणणं आहे. आज आपला विषय असा आहे, सोमरस परमेश्वर साक्षात्कार. आपल्या परमेश्वराचा साक्षात्कार करून घ्यायचा आहे आणि तो आपला झटपट झाला पाहिजे. बारा वर्ष थांबायला वेळ नाही, बारा मिनटं थांबायला वेळ नाही, इतकं झटपट आपल्याला कार्य करता आलं पाहिजे. तेव्हा आता थोडक्यात सांगतो तुम्हाला, म्हणजे असं की समजा आपण हा फळांचा रस तयार करून ठेवला आहे सोमरस, त्याचप्रमाणे आपण नारळाचं पाण्यात सोमरस ठेवला आहे, ऊसाच्या रसात सोमरस तयार करून ठेवलेला आहे, आपल्यासमोर चांगल्या पद्धतीने गाळून स्वच्छ करून ठेवला आहे, <clears throat> त्याचा रंग हिर हिर हिरवट आहे. आणि त्याच्यामुळे आपण समजा गणपतीचा मंत्र म्हणलो, ओम एकदंता विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्, हा चोवीस अक्षरी गायत्री छंद षडजाक्षराचा मंत्र आपण जर समजा पाच मिनटं त्या त्याच्या समोर बसून म्हणलो एकाग्र मनाने, तर आपले बोल सगळे संस्कार त्या सोमरसावर होतात. आणि तो सोमरस पेल्यानंतर आपल्या शरीरामध्ये दैवी शक्तीचा प्रादुर्भाव होतो. म्हणजे आपल्याला गणपतीचं दर्शन होतं, साक्षात्कार होतो, गणपती आपल्याला बोलू लागतो. इतक्या सोमरसाची पात्रता झटपट आहे. मग आता दुसरं पुढं चाललो आपण, सोमरस आला, मग आपल्या ब्रह्मदेवाचा साक्षात्कार, तर ब्रह्मदेवाचं ओम ब्रह्मदेव ब्रह्मदेवाचं ब्रह्मदेवा साक्षात्कार, ब्रह्मदेव आपण मंत्र म्हणलो तर ब्रह्मदेवाचा मंत्र म्हटल्यानंतर तो आपण त्याच्यावर पाच वेळा समजा संस्कार केले पाच मिनिटं ब्रह्मदेवाचे. ओम एकदंता विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् ओम लम ओम शम शम यम ओम चतुर्मुखा विद्महे हंसारूढाय धीमहि तन्नो ब्रह्मा प्रचोदयात् ओम बम ओम बम भम यम रम असं मंत्र आपण जेव्हा म्हणू, दुसरा संस्कार अठ्ठावीस अक्षराचा, या अठ्ठावीस अक्षर म्हणून आपण जेव्हा सारखे म्हणत राहू, अठ्ठावीस अक्षर अठ्ठावीस अक्षर संस्कार आपण उष्णिक छंद आणि वृषभ स्वरामध्ये बरोबर या सोमरसावर केला, ऊसाचा सोमरसावर केला आणि त्या ऊसाचा सोमरसा संस्कार करून आपण तो सोमरस पिलो किंवा आपल्या जवळ बसणारी जी माणसं आहेत त्यांना सोमरस प्यायला दिल्यानंतर थोड्याच वेळामध्ये काय काय लोकांना लगेच ब्रह्मदेवाचं दर्शन व्हायला लागतं, साक्षात्कार व्हायला लागतो. मग ब्रह्मदेवाला लगेच संभाषण सुरू होतं. म्हणजे आपल्याला बा दहा पाच मिनिटामध्येच आपल्या शरीरामध्ये दैवी शक्तीचा प्रादुर्भाव लगेच होतो, लगेच साक्षात्कार होतो, असा अनुभव आता यायला लागलेला आहे. आता पुढचं आपल्याला समजा आता आपण सोमरसावरती विष्णू संस्कार केले, ओम नारायणा विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात् ओम रम ओम ढम ढम नम तम थम पम असे हा मंत्र आपण समजा बत्तीस अक्षरी आपण जर समजा पाच मिनटं म्हटलो तर त्या संस्कार त्याच्यावर होणार. कशावरती? त्या सोमरसावरती. मग हा सोमरस जर आपण प्यायला दिला, आपण स्वतः पेलो किंवा आसपास बसणारे मंडळी दिला, तर त्या लोकांना विष्णू साक्षात्कार होतो, देवाचा साक्षात्कार व्हायला लागतो. काय काय बरोबर देव बोलू लागतात, संभाषण होत सुचतं. आता पुढं आपण पाहणार शंकरा साक्षात्कार करून घ्यायचा आहे, मग त्याचा सोमरस आहे. मग हा सोमरस आपण ठेवलाय पुढं फळांचा रस, ऊसाचा रस, नारळाचं पाणी, आणि त्याच्यावर एकदा त्यावर तत्पुरुषा विद्महे महादेवाय धीमहि तन्नो पुरुषात ओम यम ओम कम खम गम गम नम चम चम टम ठम असे मंत्र आपण त्याच्यावर म्हणलं तरच हा साक्षात्कार होतो, तसं होत नाही. ओम नमः शिवाय धाव देवा असं म्हणून काय होणार नाही. हा मंत्राचा जो विधी आहे त्याच्या त्या लहरी आहेत, ओम डम ढम नम तम थम पम फम असं मंत्र लहरी, ओम कम खम गम गम नम चम चम टम ठम हा जो अक्षर मंत्र अक्षर ध्वनी आहेत, हे ध्वनी प्रत्यक्ष या सोमरसामध्ये उतरल्या पाहिजेत. आणि तो सोमरस आपण पेल्यानंतर थोड्याच वेळामध्ये आपल्या शिवशंकराच्या लहरी येतात, शिवशंकर आपल्याबरोबर बोलू लागतात आणि मग आपलं ते आपलं करण देवाबरोबर लगेच चिकटला. सोमरस पेल्याबरोबर आपण त्या संस्कार केल्यानंतर लगेच देवाशी आपला संबंध एका सेकंदात किंवा दोन एका मिनिटात आलेला आहे. आता आता पुढं दुसऱ्या पुढं आपल्याला सूर्यसंसर्गाचा इंद्रदेवाचा करून घ्यायचा आहे. तर ओम ओम सहस्रनाथ विद्महे वज्र हस्ताय धीमहि तन्नो इंद्र हा प्रचोदयात. ओम आम ओम क ओम आमी मी रु लु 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 आय ओम हा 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 मंत्र आपण इथं म्हणलो. हे स्वर आहेत, हे स्वर आहेत जे सोळा, हे सोळा स्वरांचे मंत्र आपण म्हणलो. पंक्ती छंद आणि पंचम स्वरामध्ये आपण हा मंत्र गायला तर चांगलं म्हटलो. आणि हे संस्कार जर समजा आपल्या फळांच्या रसामध्ये सोमरसावर झाले तर आपल्याला इंद्रदेवाचा दर्शन होणार. इंद्रदेव हत्ती बसून आलेले आहेत, पांढरा शुभ्र हत्ती आहे, त्याच्या इंद्रदेवाची सवारी निघाली आहे, वर आपदागिरी आहे, फार सुंदर स्वरूप दिसतंय. असं या सोमरसाच्या मंत्राचा प्रभाव एका सेकंदात ते दोन मिनिटात पडतो, लक्षात ठेवा. आता आपल्याला देवीचा साक्षात करून घ्या. सरस्वती आपली बुद्धी वाढली पाहिजे, आपलं ज्ञान झालं पाहिजे. ओम सरस्वती विद्महे म्हणून धीमहि तन्नो देवी प्रचोदयात. ओम आ ओम क्लाम क्लीम क्लीम क्लूम क्लीम हा मंत्र म्हटल्यानंतर सरस्वती देवीचा आपला साक्षात्कार होणार. सरस्वती देवी आपल्या पुढे येऊन उभी राहणार, आपलं बोलणार, काय आहे, काय लिखाण करायचं आहे, कोणतं ज्ञान पाहिजे, असे बोलून आपलं ज्ञान वाढवतं. तर या सोमरसाचा इतका झटपट प्रभाव होऊ शकतो. आता आपण दत्तमानाचा साक्षर आपल्याला करायचा आहे. मग त्यावेळेला काय, ओम दिगंबरा विद्महे अवधूता धीमहि तन्नो दत्ता प्रत ओम द्राम ओम हम क्षम एवढा मंत्र म्हटल्यानंतर या ठिकाणी जे त्रिष्टुप छंद आहे व स्वर आहे, आज्ञाचक्र आहे, या ठिकाणी म्हणजे संवेदना लहरी सुरू होतात. आणि मग आपला पंधरा ते वीस मिनिटात पाच दहा सेकंदामध्ये दत्त महाराजांच्या लहरी येऊ लागतात. तीन शिरे सहा हात किंवा एकमुखी दशभुजा असे दत्त महाराज आपल्या समोर येऊन उभे राहतात, बोलू लागतात. म्हणजे इतका झटपट साक्षात्कार या सोमरसातून होतो. पण हा सोमरस तुम्हाला दररोज प्यावा लागणार आहे. दररोज चमचा दोन चमचा सोमरस तुम्ही घेतला तर तुम्हाला देव कधी सोडणार नाही आणि रिद्धी सिद्धी ऐश्वर सगळं प्राप्त होईल, यात फरक नाही. आता आपण पुढं चाललोय, कुठं पुढचा, तर पुढचा जो मंत्र आहे तो सहस्र शीर्षा तो मंत्र आहे विश्वरूपा विद्महे सहस्रा ओम. तर हा जो आहे सहस्र शीर्षा सहस्रा सहपाद मूर्ता दशांगुलम हा मंत्र इथं आहे. तर हा मंत्र जेव्हा आपण म्हणू त्या कशावर, सोमरसावर म्हणू, फळांच्या रसावर, आणि पाच मिनटं मंत्र म्हणून आपण जर समजा तो रस पेलो किंवा इतर लोकांना जरी प्यायला दिला तरी त्या मंत्राचा आपला परिणाम असा होतो की आपल्याला देवाचं विश्वरूप दिसायला लागतं आणि आपला साक्षात्कार होतो. आता माझ्याकडे जवळजवळ एक हजारापेक्षा जास्त भाविकांना आपल्या इथं कल्की दत्त महाराजांचा वीस स्वरूपाचा साक्षात्कार झालेला होत आहे. याचं कारण होमाचा परिणाम, यज्ञाचा परिणाम, सोमरसाचा परिणाम, फळांचा रसाचा परिणाम चालू होतो. याच्यामध्ये भाजीपाला, वरण, आमटी, भात असं कुठं काय सांगितलेलं नाही, फक्त दूध सांगितलं. दूध, फळांचा रस आणि दूध प्यायचा. फळांचा रस दूध पिऊन साक्षात्कार होतो, म्हणजे ग्रंथ वाचायचे, त्यामुळे आपल्याला परमेश्वर साक्षात्कार होऊ शकतो. सोमरसा सोमरसाने परमेश्वर साक्षात्कार, सोमरस परमेश्वर साक्षात्कार हा विषय तुम्हाला सांगितला की झटपट लगेच तुम्हाला आता समजा तुम्ही आजारी पडलाय, तुम्हाला देवाची गरज आहे, देव तुम्हाला भेटत नाही, माणूस बेशुद्ध पडलाय, त्याला काय सुचत नाही, तेव्हा तुम्ही फळांचा रस काढायचा, त्यात थोडं दूध सोक टाकायचं आणि त्याच्या पुढे बसून आपण आपल्याला आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा ठरवायचं. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम, हा जर आपण महामृत्युंजय मंत्र त्या याच्यासमोर ओम बसलो, कशा पुढं फळांच्या रसाचं सोमरसा पुढं, तर तो बेशुद्ध पडलेला माणूस नीट होतो. एक सत्य घटना सांगतो. एका गावामध्ये एक पेशंट राहत होता, त्याला त्याला तीन वेळा कॅन्सर झाला आणि तीन वेळा कॅन्सर झाल्यानंतर ते लोक माझ्याकडे रात्री आले, म्हणजे महाराज हा माणसाला तीन वेळा कॅन्सर आणि ते एकटाच आहे त्यांच्या आईवडिलांना. मग मी म्हणलं काय नाही, त्याला आता तुम्ही सोमरस पाजा, फळांचा रस आणि महामृत्युंजय मंत्र म्हणा. मग बरेच जण जमले आणि त्यांनी महामृत्युंजय मंत्र म्हणायला सुरुवात केली आणि फळांचा रसामध्ये फळांचा रस काढला, त्यात दूध टाकलं, ज्यूस बनवला त्याचा पद्धतशीर आणि त्याला प्यायला दिला. असं सात दिवस प्यायला तो. तीन वेळा झालेला कॅन्सरातून तो माणूस पूर्ण नीट झाला. एक सत्य घटना आहे. सोमरसाचा परिणाम म्हणजे फळांचा रस, फळांचा रस, नारळाचं पाणी, ऊसाचा रस, हे अगदी महत्त्वाचे मुद्दे आहेत. आणि ह्या रस जेव्हा तुम्ही पिता तेव्हा तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान मिळेल. आता शाळेतली मुलं अभ्यास करीत नाही, त्यांची बुद्धी चालत नाही, त्यांना काहीच येत नाही. मग आपण फळांचा रस काढायचा, त्यात थोडं दूध टाकायचं आणि मग आपण गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं.
ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रसन्न तत्वमसी असं म्हणायला सुरुवात झाली की तुम्ही ते पाच मिनटं त्या थोडीशीच म्हणायचं त्या दुधापुढं, त्या कशापुढं, सोमरसापुढं, आणि ते सोमरस म्हणजे त्या मुलांना पाजायचा. म्हणजे ते पेल्यानंतर त्यांची बुद्धी तल्लख, ते बी फार नाही, पाच ते दहा मिनिटामध्ये लगेच परिणाम होतो, इतकं झटपट चालते सोमरस. आणि दररोज थोडं थोडं केलं ना तर तुम्हाला शंभर टक्के दररोज चोवीस तास साक्षात्कार होईल. साधं एक फळ आणायचं, ते फळ खायचं आणि मंत्र वाचायचं तरी चालणार. थोडं दूध प्यायचं, झालं काम. एक चमच्याभर दूध आणि एखादं लिंबाच्या दो सफरचंदची एखादी फोड खाल्ली तरी तुम्हाला याचा दररोज खाल्ल्यानंतर तुमच्यावर परिणाम होईल. गरीबातल्या गरीब माणसाला आणि श्रीमंतल्या श्रीमंत माणसाला याचा फायदा होतो. आता आपला पैसा पुरत नाही, आपलं आपलं धन मिळत नाही, आता आपण बेकारी होत चाललो, आपला यावर बसत चालला, कुठलं गिऱ्हाईक येत नाही, मग आपण ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असा मंत्र म्हणला तर याचा उपयोग होत नाही. लक्षात ठेवा, तो मंत्र असा आहे, ओम भू ओम स्वा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असा मंत्र आपण जेव्हा पाच मिनिटं त्या ज्यूस पुढं म्हणू आणि तो ज्यूस जेव्हा आपण ग्रहण करू तेव्हा आपण कर्जातून मुक्त व्हायला लागू, व्यवहार कमी होईल, पैसा मिळायला लागन, आपल्याकडे जादूटोणा असेल ते नष्ट होईल. सोमरस फार राक्षस हानता म्हणजे राक्षसांचा नाश करणार आहे. आता कोणाला भानामती करणे, जादू शरीरात असन किंवा भूत लागेल असं वाटत असन तर फळांचा रस आणायचा, त्यात दूध टाकायचं. दूध का टाकायचं? तर भूत दूध पित नाही, लक्षात ठेवा, म्हणून त्यात दूध टाकायचं. आणि दूध टाकून साखर टाकायची, थोडा ज्यूस चांगला बनवायचा आणि मग त्याच्या पुढं आपण ओम दिगंबरा विद्महे अवधूता धीमहि तन्नो दत्ता रामंक्षम हा बीज मंत्र असेल मंत्र म्हणायचा. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आता हा मंत्र जरी दिगंबराचा असला तरी सात वेळा म्हणा, पुढच्या व्यवहारात म्हणायचा ओम भू ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तप ओम सत्यम ओम दिगंबरा विद्महे अवधूता धीमहि तन्नो दत्ता प्रचोदयात् ओम द्राम हम क्षम असा मंत्र जेव्हा आपण म्हणू तेव्हा हा मंत्र परिपूर्ण सिद्ध झाला, लक्षात ठेवा. आणि नुसतं दिगंबरा विद्महे अवधूताय तन्नो दत्ता प्रचोदयात् द्राम हम असं जर तुम्ही मंत्र नुसता म्हणला तर हा मंत्र पूर्ण सिद्ध होत नाही. कारण का आता आपली दैवी संपत्तीमध्ये सगळे पद्धतशीर दिलेले आहे. भूर्भुवः स्वाहा महाजनता पाहून सत्यम. आणि मग याच्यामध्ये आपली जी चक्र आहे, तर समजा तुमचे हातपाय गळून गेले, पाय चालत नाही, थकवा आला, तर तुम्ही सोमरस पुढे ठेवायचा, मूलाधार चक्र गणपतीचं ते मंत्र म्हणायचा आणि मग ते परसो तुम्ही ज्यूस प्यालात की तुमच्या हातपाय व्यवस्थित काम करायला लागणार, थकवा जाणार, हृदय धडधड करते, भीती वाढते, असे काही प्रकार आहेत. मग शंकराचा मंत्र हृदयावर चालतो.
शंकराचा मंत्र ओम भू ओम स्वाम हम जनम तपम सत्यम ओम दिग ओम ओम तत्पुरुषा विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रनो रुद्रः पुरुषात् ओम यम ओम कम खम गम घम नम चम चम टम ठम असं बारा अक्षरी बारा ध्वनी तिथं उत्पन्न केल्यानंतर हे सगळे संस्कार त्या सोमरसात उतरणार, छाती धडधड कमी होणार, छातीतले काळी काम लूज होत असेल ते पूर्ण भरून निघतील, आपलं डोकं काम नाही, बुद्धी चालत नाही. मग त्यावेळेला आपल्याला त्यावेळेस आपल्याला विश्वरूपाविद्मय विश्वरूपाविद्मय हा मंत्र म्हणायला लागतो. ओम निरंजनाय धीमहि तन्नो विद्राट हा पुरुषायात तो सहस्र शीर्षा सहस्राक्षा सहस्रपात स्मृता दशांगुल हा मंत्र म्हणायचा, पण तो मंत्र नुसता होऊन चालत नाही. ओम भूम स्वाम हम जनम तवम सत्यम ओम सहस्र शीर्षा सहस्राक्षपात स्मृता दशांगुल हा जगती निषाद स्वर सहस्रदात मंत्र म्हणला. मेंदूमध्ये छत्तीस हजार केंद्र आहेत आणि ही सगळी के ह्या बहात्तर अक्षरी मंत्र आहे. हा छत्तीस हजार केंद्र जे आहेत ती बरोबर शरीर मेंदूमध्ये काम करायला लागतात. बुद्धी जागे स्थिर होते, आपली बुद्धी वाढते. अगदी सोपं, ते फार वेळ नाही, पाच मिनिटात काम होते, पाच मिनिटात. आणि दररोज थोडं थोडं केलं तर तुमची बुद्धी शंभर टक्के विकसित होणार आणि त्यामुळे तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे. लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. ओम दत्त दत्त राम राम ओम दत्त दत्त राम राम ओम शिव शिव श्याम श्याम ओम शिव शिव श्याम श्याम ओम दत्त दत्त राम राम ओम दत्त दत्त राम राम ओम शिव शिव श्याम श्याम ओम शिव शिव श्याम श्याम. जनाबाईच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणत असत, तर जनाबाईच्या हाताचे जे संस्कार होते त्या शेणाच्या गौऱ्या होत होते आणि मग त्या गौरीला हात लावला का ते विठ्ठल विठ्ठल म्हणायचे. अशा दृष्टीने पण आजचा विषय जो आहे तो प सोमरस परमेश्वर साक्षात्कार आणि याच्यापासून होणारे फायदे, याच्यापासून मिळणारे आपल्याला शक्ती या विषयावर तुम्हाला मी सांगितलेलं आहे. पुढचे एक ऋचा बघू आपण. ओम समुद्राप्सु मामृते विष्टंभ्या धरुणा दिवा सोमा पवित्रे अग्नास्म व्यूहू. समुद्राच्या पाण्यासारखा थोडासा जड, म्हणजे हा गूळ थोडासा जड असतो, ऊसाचा रस आहे, थोडा घट्ट केला का जड होणार, फळांचा रस थोडा थोडा थांबला का तो जड होणार, नारळाचं पाणी थोडं थांबलं का ते जड होणार, घट्ट होणार, असं जड होतो. त्याच्यानंतर दिव्य भाव धारण करता. दिव्य भाव म्हणजे दिव्य, आता हे काय कर, हा सोमरस जो आहे हे दिव्य भाव, दिव्य म्हणजे आपल्या डोक्याच्या बुद्धीच्या पलीकडचं जे ज्ञान आहे ते ज्ञान आपल्याला हा मिळवून देणार आहे. जेव्हा आपण सोमरस पिऊ तेव्हा आपल्या शरीरातले जे मज्जातंतू बुद्धी आहे तिला नवीन प नवीन गती मिळून आपल्याला भव्य दिव्य ज्ञान धारण करता प्राप्त होईल. त्याचप्रमाणे स्वर्गाधार सुस्थित असा सोमरस पाण्यात मिसळला जातो. आता लक्षात ठेवा, स्वर्गाधार, स्वर्गात जायचा असेल तर ऊसाचा रस प्यावाच लागेल. ऊसाचा रस पाळल्या पेल्यानंतर त्याच्या ऊसाच्या रसामध्ये पाणी टाकलं तर त्यात मिसळतो. पाणी म्हणजे ऊसाच्या रस आपण बर्फ टाकतो, हवी इथे पाणी म्हटले कशात रोगव्याधामध्ये पूर्वी उर्दू काळामध्ये, तर आता आपण त्याच्यामध्ये बर्फ टाकू. बर्फ टाकल्यानंतर ऊसा रस म्हणतो विरघळून जातो आणि मग त्या रस आपल्याला चवदार लागतो. अशा दृष्टीने हे दिव्यशास्त्राचं दिव्यशास्त्र ग्रहण करणार मंत्र आहे. बर्फ टाकल्यानंतर ऊसाच्या रसामध्ये नंतर आपण तिथं मंत्र म्हटल्यानंतर आपण जेव्हा म्हणू सुंदर ते ध्यानोभा विटेवरी करकटावरी ठेवून, हा मंत्र जर अभंग जर म्हटलो आपण बऱ्याच वेळ आणि तो आपण रस पेलो तर आपल्या त्या अभंगाचे शब्द सतत आठवण राहील आणि आपली बुद्धी वाढत राहील. काय वेळा आपली स्मरणशक्ती काय राहत नाही, स्मरणशक्ती नष्ट होते. मग आपल्या स्मरणशक्ती वाढण्याकरता आपण समजा गणपतीचा मंत्र म्हणला, ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् ओम लम ओम शम शम, तर अशा दृष्टीने गणपतीचा मंत्र म्हटल्यानंतर आणि तो सोमरस पाच दहा मिनिटं त्याच्यावर संस्कार करून आपण किंवा आसपासचे आपण सगळेजण पेल्यानंतर आपली बुद्धी वाढते, बुद्धीवर परिणाम होतो, बुद्धी तेजस्वी बनते. पण असं तुम्ही जेव्हा रोज करताना पाच मिनटं तेव्हा तुम्हाला शंभर टक्के अनुभव यायला लागन, साक्षात्कार व्हायला लागन, देव तुमच्यावर बोलायला लागन. हा सोम गाळणीतून गाळल्यावर तो माणसाला प्यावयास देतात. याचं कारण आहे, आता इथे गाळण जे आहे ते पूर्वी गाळण नव्हती, मेंढराची लोकर आणायची, धुवून काढायची चांगली पद्धतशीर, त्यातून तो रस वाटायचा. मग त्याच्यावरचं जे काय खराब आहे ते वर राहायचं, मग तो रस खाली रस पा पातळ झाला, मग तो पा त्याचा तळ दिसायचा हिरवट रंगात. पाण्याचा जसा तळ दिसतो पाण्यामध्ये, खालचा तळ पाण्याचा, तशा प्रकारचा सोमरस जो आहे याच्यामधून तळा दिसतं आणि त्याच्यावर आपण संस्कार करायचे. संस्कार समजा आपल्याला वाटलं एखाद्याला म्हणजे एखादा मनुष्य आहे, त्याची प्रगती खुटलेली आहे, त्याला पैसा अडका हातात येत नाही, आणि मग आपण लक्ष्मीचा मंत्र पाच मिनटं म्हणायचा. लक्ष्मीचा मंत्र पाच मिनटं म्हटल्यानंतर त्याचं ते जशी बॅटरी चार्जिंग होते ना, तसे तो रस चार्जिंग होतो. बॅटरीला एकदा बॅटरी आहे तिला हे लावलं आपण, लाईटला जोडलं चार्जरला, की ते बॅटरी चार्जिंग होते. तशा प्रकारचं आपलं जे मंत्र म्हणजे चार्जिंग आहे ते लावायचं. त्या ऊसाच्या रसासमोर आपण ते मंत्र म्हणायचे समोर, आणि ते म्हणून झाल्यानंतर मग आपण स्वतः किंवा इतरांना प्यायला द्यायचं. मग आपल्या शरीरामध्ये लक्ष्मीचा अंश उतरतो. पैसा कसा मिळवायचा, व्यवहार कसा करायचा, आपलं मग आपलं सुखशांती कशी मिळेल, या दृष्टीने रोज नियमित केलं तुम्हाला फायदा होईल. टाईम होत आलाय. ओम श्री रामलिंग महाराज की जय. घोर नदी गंगा मैया की जय. अमृत मंथनेश्वर कलगीदत्त महाराज की जय. ओम महापंच सागरेश्वरी माता की जय. शनीश्वर महाराज की जय. सर्व देव देवतां की जय. साधू संतां की जय. सर्व विश्वाचे कल्याण असो. हरिओम दत्त.